रिपाई गवई गटातर्फे संविधान बचाव देश बचाव या मोहिमेचं आयोजन करण्यात येणार आहे, अशी माहिती पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सुबोध वाघमोडे यांनी दिली.
पूर्ण महाराष्ट्रभर संविधान बचाव देश बचाव या मेळाव्याचं आयोजन करण्यात येणार आहे, अशी माहिती पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सुबोध वाघमोडे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. सोलापुरात येत्या 18 तारखेला हा मेळावा होणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
येणाऱ्या 25 तारखेला कोल्हापुरात आणि त्यानंतर 3 तारखेला कोल्हापुरात, 25 तारखेला नगरमध्ये, अशा पद्धतीने या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं जनजागृती करून या संविधान बचाव देश बचावच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आमच्या पक्षाच्या वतीने या ठिकाणी आम्ही करत आहोत.
या पत्रकार परिषदेस रफिक शेख, माणिक आठवले, पूनम मोरे, तोहिद शेख, सिकंदर शेख, नसरीन शेख आदींची उपस्थिती होती. हे अभियान रिपाई गवई गटातर्फे संपूर्ण महाराष्ट्रभर राबवलं जाणार आहे, असं यावेळी सांगण्यात आलं.